संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्त गणांना कळविण्यात अतिशय आनंद होतो की पुण्यसलिला गोदावरी मातेच्या पावन तीरावर संत सम्राट कैवल्य तेजोनिधी ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मगावी श्री क्षेत्र आपेगाव येथे सप्तशतकोत्तर सुवर्ण जन्मोत्सव सोहळा, ज्यांचे मला पावन सानिध्य लाभलेले आहे, असे श्री हरिभक्त परायण परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मीभूत विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांच्या अनंत शुभाशीर्वादाने व हरिभक्त परायण परमस्नेही ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर दादा यांच्या कुशल मार्गदर्शनात व सुनियोजनात दिनांक 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान संपन्न होत आहे. या भव्य